आज माननीय आमदार गणपत गायकवाड आणि मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नांनी श्री मलंग रोडला 102 कोटी 25 लाखाचे जे निधी उपलब्ध झालेले आहे, त्याचे आम आज इथे भूमिपूजन, रस्त्यांचे भूमिपूजन केलेले आहे आणि नागरिकांना जे वचन दिलेले होते ते आज वचनपूर्ती आम्ही पूर्ण केलेली आहे.
नाही, गेले अनेक वर्षापासून, गेले 10 वर्षापासून आमदार गणपत गायकवाडाच्या प्रयत्नाने करोडो रुपयाचा निधी ह्या मलंगगड परिसरात झाले. आता फक्त 10 गावांचाच 102 कोटी 25 लाखाचा हा निधी आता फक्त आहे. याच्या अगोदरही बऱ्याचशा कोटी रुपयांचा निधी देऊन भरपूर कामं या ठिकाणी आमदार गणपत गायकवाडांनी केलेलं आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे त्यांचं पहिलं पाऊल आहे. त्यांच्या सौभाग्यवती सुलभाताई ह्यासुद्धा या ठिकाणी पूर्ण परिसरामध्ये फिरत आहेत आणि अनेक कोटी रुपयांची कामं या मतदारसंघात त्यांनी केलेली आहेत.